कोणत्याही कपड्याला फोल्ड करा आणि तयार करा. तर इथे मी 14 बाय 22 इंचाचा मी एक चौकोनी कपडा घेतलेला आहे. कोणताही कपडा असू द्यात, फक्त आपल्याला इथे फोल्डिंग आणि मार्किंग करूनच आपल्याला हे तयार करायचं आहे. तर मी ज्या साईडने 14 इंच आहे त्या साईडने मी 3-3 इंचावर असं मार्क करून घेणार आहे. दोन्ही साईडने आपल्याला 3-3 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि इथे आपल्याला हँडल्स जॉईन करायचे आहेत. तर हँडल जे आहे त्याची रुंदी 1 इंच आहे आणि लांबी जी आहे ती 15 इंच आहे. हँडल जे आहे ते अशा पद्धतीने ठेवून आपल्याला दोन्ही साईडने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे जे आहे ते मी हँडल जे आहे ते दोन्ही साईडने असे शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे जे आहे ते मी इथे एक लायनिंग घेणार आहे अस्तर, याच्यावर ठेवून द्यायचा आहे. सरळ भाग जो आहे तो सरळवरती सरळ ठेवायचा आहे आणि जिथे हँडल्स आहे तिथे मी इथे शिवून घेतलेला आहे दोन्ही साईडने. आणि असं आतून बाहेर जो आहे तो साईडने कपडा असा काढून घ्यायचा आहे आणि जिथे हँडल्स आहे तिथे आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी ते टॉप स्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फक्त इथे आपल्याला मार्किंग करूनच शिवून घ्यायचं आहे, कुठेही जास्त आपल्याला Cutting करायचंच नाही आहे. इथे फक्त आपल्याला मार्क करायचं आहे आणि शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 6 इंचावर असं मार्क करायचं आहे. डाव्या आणि उजव्या बाजूने आपल्याला 6-6 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिरकस अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे. दुसऱ्याही साईडने आपण जिथून मार्क केलं होतं तिथे आणि कोपऱ्यापासून आपल्याला अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मागच्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. या साईडने सुद्धा 6 इंचावर आणि ह्या साईडने सुद्धा 6 इंचावर मार्क करून आपल्याला तिरकस लाईन अशी ओढून घ्यायची आहे. खूप सोपं आहे बनवायला, फक्त आपल्याला मार्किंग करूनच आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला Cutting न करता झिरो ऑफ कॉस्ट आहे, खूप छान आहे, बनवायलाही सोपं आहे. नक्कीच ट्राय करून बघा. असा जो आकार आहे तो याचा तयार होतो. त्यानंतर आपल्याला उलट्या बाजूने यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला जिथे मार्किंग केलं होतं तिथे अशा पद्धतीने आपण फोल्ड करायचे. ती लाईन जी आहे ती अशी तिरकस फोल्ड करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. जिथे आपण लाईन ड्रॉ केली होती तिथे अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा मी अशाच पद्धतीने फोल्ड करून पिनअप करून घेणार आहे आणि इथे जे आहे ते आपल्याला काठावरती एकदम इथे शिवून घ्यायचं आहे. इथे मी चौघ बाजूंनी आपण काठावरती इथे शिवून घेतलेलं आहे. मार्जिन अजिबात ठेवायचे नाही, एकदम काठावरती आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे शिवून घेतलेला आहे आणि असा आकार जो आहे तो याचा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हँडल्स जिथे आहे तिथे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा मी पिनअप करून घेणार आहे. दुसऱ्या साईडने सेम ह्याच पद्धतीने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे सुद्धा मी पिनअप करून घेणार आहे. समोर सुद्धा समोरच्या जे हँडल्स आहेत तिथे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. इथे सुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे सुद्धा पिनअप करून घ्यायचं आहे.
इथे सुद्धा अशा पद्धतीने फोल्ड करून इथे सुद्धा पिनअप करून इथे आपल्याला त्रिकोणी इथे शिवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने चौघही बाजूंनी आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. मी बघू शकता जो चौघही बाजूंनी मी ते शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. इथे सुद्धा मी शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि साईडने आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे मी साईडने शिवून घेतलेलं आहे आणि परत आपल्याला बॅग जी आहे ती उलटी करायची आहे. उलट्या बाजूने आपल्याला इथे व्यवस्थित असे कोपरे काढून आपल्याला दोन्ही साईडने एक एक टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडने मी इथे टीप मारून घेणार आहे. तर मी ते दोन्ही साईडने टीप मारून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर बॅग जी आहे ती परत आपल्याला सरळ करायची आहे. मी इथे प्लेन कपडा वापरलेला आहे, तुम्ही थोडासा डिझायनर कपडा वापरला तर याच्यापेक्षा सुंदर दिसू शकतं. त्यानंतर अशा पद्धतीने परत सरळ कपडा जो आहे तो करून घ्यायचा आहे बॅगचा आणि इथे असं 2 इंचावर असं मार्क करून इथे एक बॉक्स तयार करायचा आहे. 2 बाय 2 इंचाचा इथे असा बॉक्स तयार करून दोन्ही साईडने आपल्याला 2-2 इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि अशी लाईन जी आहे ती ओढून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला मागच्या बाजूने सुद्धा आपल्याला 2-2 इंचाचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि अशी लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. कुठेही आपल्याला Cutting न करता हे शिवून घ्यायचं आहे, फक्त फोल्ड करायचं आहे आणि शिवायचं आहे. मी परफेक्ट मेजरमेंटने तुम्हाला हे दाखवलेलं आहे. हेच मेजरमेंट घेऊन जर तुम्ही शिवलं तर तुमचं परफेक्ट जी purse आहे ती बनू शकते. तर अशा पद्धतीने चौकोनी बॉक्स जो आहे तो तयार झालेला आहे आणि जिथे आपण अशी लाईन ड्रॉ केली होती, जिथे बॉक्स तयार केला होता, अशा पद्धतीने तिरकस फोल्ड करायचा आहे आणि जिथे लाईन दिसते आपल्याला तिथे सरळ जी आहे ती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला जिथे लाईन दिसते तिथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे त्रिकोणी. आणि हा जो असा त्रिकोण आकार जो आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे कैचीच्या साहाय्याने. तर मी ते दोन्ही साईडने कट करून घेणार आहे हा त्रिकोण आणि परत आपल्याला उलट्या बाजूने यायचं आहे. उलटा कपडा जो आहे तो करायचा आहे बॅगचा बाहेर आणि इथे सुद्धा आपल्याला शिवून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला कुठेही रफ एजेस दिसणार नाही आहेत आणि कुठेही तुम्हाला एकही दोरा दिसणार नाही. तर इथे खूप क्लीन अँड क्लिअर आपण हे शिवलेलं आहे. भरपूर छान जे आहे ते आपली purse जे आहे ते तयार होते. इथे तुम्ही इथे बटन लावू शकता. इथे मी वेलक्रो लावत आहे, तुम्ही इथे बटन लावून घेऊ शकता. तर मी इथे वेलक्रो जो आहे तो जॉईन करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली purse जी आहे ती तयार झालेली आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे, एकही रुपया खर्च न करता आपण हे तयार केलेलं आहे. नक्कीच ट्राय करून बघा. याचा आकार जो आहे तो खूप सुंदर दिसतो. ह्यामध्ये बऱ्याचशा वस्तू तुम्ही ठेवू शकतात. खूप मोठा स्पेस यामध्ये आहे. नक्कीच ट्राय करून बघा.
तर यामध्ये मी तुम्हाला वस्तूसुद्धा टाकून दाखवते. यामध्ये माझी मोठी purse जी आहे ती ठेवलेली आहे, एक बॉटल आपण पाण्याची ठेवू शकतो, मोबाईल ठेवू शकतो आणि बऱ्याचशा गोष्टी आपण याच्यामध्ये ठेवून हे कॅरी करू शकतो. नक्कीच ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.